खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी मागील बरेच दिवसापासून वन विभागाचा भ्रष्टाचार बाहेर काढण्याचं काम करत आहे व तसेच वन विभागाचे बरेच अधिकारीवर कारवाई माझी तक्रारवर झालेली आहे. वानखडे साहेब याच्यावर 36,800 रुपये दंड याच्यावर वसूल करण्यात आलेला आहे. तसेच PT Kataria आणि त्याच्यासोबत वनपाल वनरक्षक याच्यावर दोषी आढळून आले असा अहवाल माझ्याकडे आलेला आहे. व जंगलातलं होणारं नुकसान व जंगलातले वन्य प्राणी हे जंगलातच राहायला पाहिजे याच्यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे. माझी तक्रारवर 700 काही हेक्टर जमीन मोताळा रेंजमध्ये वन विभागाची अतिक्रमण काढण्यात आलेली आहे व एवढं मोठं काम करता वेळी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, माझ्यावर हल्ले पण झालेले आहे. हे वन विभागाचे मला दिसून येते की वन विभागाचे अधिकारी खूप मोठे घाबरलेले आहे, म्हणून हे काही माझे लोकांवर घेऊन माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम करत आहे. परंतु मी कुठे जाणार नाही. मी प्रत्येक चौकशीला समोर जाईन आणि बरेचदा असे काही बरेच आणखी गुन्हे दाखल झाले तर मी काही भेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.